आता पहिला ना चहा ठेवणार आहे. आता जस्ट काही कमेंट वाचल्या, थोडेसे रिप्लाय देत होते की ताई चुलीवरती स्वयंपाक का करेना. तर चुलीवरती करायला काही हरकत नाही ताई नो, पण चुलीवरचा प्रॉब्लेम सांगते. आपली जी रॉक्सी आहे ना, ते नावाप्रमाणेच रॉक्सी आहे. तुम्ही म्हणसाल काय करते, खतरनाक आहे ती. काय करते ना, तिला कितीही कोंडून घाला, ती पुन्हा तिचं काम करते बाहेर यायचं. आणि तिच्या बाहेर येण्यानं प्रॉब्लेम एक असा यायला लागलाय की बाहेर येऊन बसते आणि बरोबर चूल जिथं आहे किंवा तो एरिया जो आहे तिथं सू शी असू दे, आणि तिच्या पाठीमाग कोणी तर निघालं की ते पण तिथंच. म्हणून ते आपण किती जर स्वच्छ केलं तरी असं पूर्ण टेरेस स्वच्छ झाल्याशिवाय आपल्याला ते नको वाटतं. माझा तो प्रॉब्लेम आहे, त्यामुळं चूल पेटवण्याचं बंद करून टाकलं. तुम्ही आता जसं बघता किती दिवस झालं चुलीवर स्वयंपाक नाही. आता सुद्धा ह्या इमर्जन्सीला चूल मला फायदेशीर ठरली असती, पण प्रॉब्लेम तो आहे. रॉक्सी आपली अशी नेऊन सोडली की अशी माकडावर उड्या मारून येते. अख्ख्या डॉगीमध्ये ह्या पॅन्थरपेक्षाही रॉक्सी एवढी ऍक्टिव्ह आहे. रात्री तर रात्री कितीही वाजू दे, एकटी ती एकटी भुकत असते. बाकीची तिच्या मागं भू भू भू, पण तिला जरा जरी हालचाल लागली तर रॉक्सी भुकायला चालू करते. ती खूप छान आहे आणि ती माझी आहे. असो इकडे दाखवते, पॅन्थरनं आंघोळ केलाय कारण आर्यननं त्याला आंघोळ घातल्या. आंघोळ घातला तर डायरेक्टली सोफ्यावरच ते उकरायचं काम. जस्ट दादा आलेत, आल्या आल्या पहिला माझा व्हिडिओ लावलाय. हे बघा. काय काय होतंय काय? मी साफ करणार आणि तुम्ही घाण करणार. पॅन्थर. मला कमेंट आहेत आज भरपूर साऱ्या ताईंच्या की ताई शेरू कुठे आहे? एक तर ताई अशी म्हणते की तुम्ही शेरूला नेऊन कुठं सोडलं का काय?
शेरूला सोडलं नाही. कसं झालं की तो जास्त करून आहे मोकळाच असतो. त्याला बांधलं म्हटलं की तो बेल्ट काढून पळतो.
बेल्ट डायरेक्टली गळ्यातनं काढून पळतो.
बांधल्याला तो बांधून राहीना, गळ्यातून बेल्ट काढतो. जास्त आवळावं तर कुठं फास लागल बिगल म्हणून आम्ही आवळत नाही.
तर शेरूचं सांगते मी तुम्हाला की आपल्या इथंच फिरतोय, तिथं बसतो, इथं बसतो, त्याला मनाला मर्जी येईल. तर आता पॅन्थरला पण तो पटवून घेत आहे. पण ज्या ताईने अशी कमेंट केली की तुम्ही त्याला सोडून आला का, ते वाईट वाटलं मला की आम्ही जर एवढी 7-8 डॉगी जर सांभाळत असेल तर शेरूला कसं सोडून येईल?
शेरूला कधी
हा, शेरू आमचा जीव की प्राण आहे. आम्ही यांना म्हणतोय तुमचा मोठा दादा शेरू. आणि तुम्ही तशी कमेंट खरंच सांगता, म्हणजे करणाऱ्यांनी केली असेल, पण तुम्ही रेग्युलर ताई जर असाल पण आम्ही सोडू कसं शकतो?
त्यांना वाटलं असेल म्हणून केली असेल सोड.
बाहेर नेऊन सोडू का? सोडू कशासाठी सोडू? जाऊ जाऊ जाऊ, बांधून टाक तिकडे बाहेर. तर असं कधीच होणार नाहीये की शेरूला सोडलं जाईल वगैरे. आणि परवा तर मी दाखवलंय, कधी सांगते मी, ही पिल्ली सगळी बाहेर घेतल्यानंतर त्यानं पिल्ल्यांची रक्षा कशी केली, ती क्लिप जी आहे ती मी जोडलेली आहे. ती क्लिप मी तुम्हाला जोडून शेवटला दाखवले. शेरू बसलेला होता आणि दुसरा डॉगी पिल्लांवरती अटॅक करताना शेरूनं येऊन त्याला हाकलून घालवलेलं. ही क्लिप मी तुम्हाला सीसीटीव्हीतली काढून ती पण शेअर केलेली आहे. वरचेवर एक 2-4 दिवस झालं की मी शेरूबद्दल अपडेट ही देत असते. माझ्या अंदाजे गॅप टाकून व्हिडिओ बघितल्यामुळे कदाचित असावं.
बाबा ह्याला घ्या बाबा, मी जाते. साडीवर लोळायला लागले. हे बघा, हे बघा, काय म्हणायचं. चला, उत्तर मिळालं असेल. बाबा सोड ना, साडीच्याच माग लागले बघा ही, बघा. छोट बाळ वाटतंय ना, लहान पोरं अशी करतात. हे बघा. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. काल मी जेव्हा माझा रिव्ह्यू दिला की बाबा माझ्या आंबोळ्या बनल्या नाहीत, खूप साऱ्या जणींनी मार्गदर्शन केले की सोनाली असं नव्हे असं पाहिजे होतं, तू डाळ अशी घ्यायला पाहिजे होती किंवा तसं. त्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या तुमच्या कमेंटमधून सुद्धा रोजच्या रोज शिकायला मिळतं की बाबा हां कुठेतरी एक पॉईंट. असं नाही की मी पूर्ण 100% मी हे परफेक्ट आहे, अजिबात नाही. मीच नव्हे तर कोणीच नसतंय, प्रत्येकाचं कुठे ना कुठे तर कमी असते. पण त्या माझ्या कमी ज्या आहेत ना त्या तुम्ही सांगितल्यानंतर त्या कमीमधून मी भरपूर प्रमाणात शिकत असते. त्यासाठी खूप मनापासून आभारी की बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याकडून शिकलेल्या आहे. काल पण बऱ्याच जणींनी मार्गदर्शन केलं. मी तर तुम्हाला काहीतरी बोलत होते पण माझा आवाज येत नव्हता, कारण इकडं बनवत असले तर मी तिकडे चिमणी चालू ठेवते, इकडं फोडणी काय टाकू दे किंवा काही वास असू दे डायरेक्टली त्रास होतो. त्यापेक्षा इकडं जर करायला लागले आणि तिकडच्या साईडला चिमणी चालू ठेवली तर ते थोडंसं प्रमाण कमी होतं. मी आता चहा वगैरे बनवला, शेवाळ्याची खीर जी आहे ती बनवून घेतली. एका ताईची सतत कमेंट आहे की 7 घोड्यांच्या ह्याच्याबद्दल माहिती दे. दिलेले आहे मी, परवाच दिलेले आहे माहिती. म्हणजे जेव्हा मी पेंटिंग खरेदी करायला गेले होते बघा, सॉरी घरासाठी छोटी मोठी खरेदी केली ना त्या व्हिडिओमध्ये की 7 घोडे जे असावे, ज्याच्यामध्ये पाणी असेल, सुरी असेल वगैरे, त्या गोष्टींबद्दल डिटेल सांगितलेलं. जमलं तर व्हिडिओची लिंक जी आहे ती मी टाकेन, जमलं तर म्हणेन, कारण व्हॅक्यूम क्लिनरची लिंक लाल बऱ्याच जणांनी मागितलेली, ती मात्र लिंक मला सापडलेली आहे, कारण मीच स्वतः शोधून काढली आणि ती लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. तिथे जाऊन तुम्ही तो रेड कलरचा व्हॅक्यूम क्लीनर आहे तो खरेदी करू शकता, कारण त्याचे फायदे भरपूर आहेत. आणि जे तुम्हाला पाहिजेल असतं त्याची लिंक जर माझ्याकडून द्यायला राहिली आणि ते जर काम होत नसेल तर ते बरोबर नाही, म्हणून मग ते लिंक पुन्हा शोधलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही घ्या. असो, आता मी शेवाळ्याची खीर जी आहे ती बनवली, चहा दिला आणि त्याच्यानंतर मग आता त्याच भांड्यामध्ये तापवत आहे मी दूध. अगारोची इलेक्ट्रिक केटल आहे, याचा मला खूप फायदा झाला. ह्याची पण लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सोबतच हा जो पॉट आहे ना त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. <laughs> हां, गोड अजिबात चालू नको ते, किती पण लाड करू दे, चहा देऊ नको. भैया भैया लय भैया ते
हे नको खरं चहा पाहिजे, पेढी नको म्हणालाय.
काय सांगताय?
कसा मेसेज केलं जे हे असते ते गावठी.
तुम्हाला शेरू बघायचा होता ना, हे बघा, गळ्यात दिसतोय पट्टा. पट्टा कुठे आहे? हा काय हा? पट्टा कुठे आहे? कुठे आहे पट्टा? कुठे आहे? यायच आहे. कुठे आहे पट्टा? हा? कुठं टाकला पट्टा? त्याचा पट्टा कुठे आहे? ते साखळी बरोबर पट्टा गुंडाळून ठेवला काय? दिसला? आज कमेंट आहे तू कुठे आहेस म्हणून.
तुला एक
शेरू, बाळ आहे आपलं, बाळ आहे ना आपलं? घे ना त्याला. पॅन्थरला घेत नाही जास्त पण. हो.
तुझी शिपूट अशी अशी.
पॅन्टू, अरे दादा आहे ना तू मोठा.
करायला येईल ना?
आता मांग भरतीस का काय?
मांग भरे सजना. वैभव लक्ष्मी व्रताची कथा. एक फार मोठे शहर होते. त्या शहरात
कपडीला. हे घे ना.
आता त्याचं हे केलंय.
रहा. आई. सुखी राहू दे बाईला माझ्या.
एक काम करतो, तुला या दुनियातली सगळी फोन घेऊन देतो बस.
आयुष्यमान भव, आयुष्य शुभ देव.
सकाळचं आंबोळीचं पीठ होतं म्हणून म्हटलं चला आता चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी फुटाण्याची डाळ घेतली. हरभरा डाळ घेतली तर ती भाजून घ्यायची आहे आपल्याला, कच्ची घ्यायची नाही. मग मी म्हटलं आता ती कुठं भाजत बसू, त्यापेक्षा फुटाण्याची डाळ जी घेतलेली बरी. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि सगळं. बघा या चटणीला मिरचीची गरज आहे. मिरच्या मी तोडायची सकाळी तिथल्या विसरले, फ्रीजमधल्या संपलेल्या होत्या. मग मी काय करावं तर जिरं मोहरीची जी आहे ती फोडणी दिली आणि आपला घरगुती जो लाल तिखट असतं ना काश्मीरी, मला वाटलं यातून तेवढी चव होणार नाही. खरं सांगते, ही चटणी फार चवीला लागली. म्हणजे आपण हिरवी मिरची घालून जी बनवतो ती प्रॉपर ओरिजिनल चटणी, पण नसलं तरी सांगेन तुम्हाला, फक्त काश्मीरी लाल मिर्च पावडर जी आहे ना तिचा तडक्यामध्ये वापर थोडासा जास्त प्रमाणात करा. बघा तुम्हाला फरक जाणवेल की चवीमध्ये सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. असंच केलं आणि मग जेवण वगैरे केलं, तिथनं मी कंटिन्यू केलं नाही. हा दिवस आहे दुसरा दिवस आणि मी करत आहे शुक्रवारची उत्तरपूजा. रेग्युलरप्रमाणे तुम्हाला जसं सांगितलं की हे पाणी जे आहे ते झाडांना घालायचं आहे, तांदूळ जे आहे ते तुम्हाला पक्ष्यांना घालायचे आहेत. जर पक्ष्यांना तुम्ही ऑलरेडी घातलेले असतील, शिल्लक असतील तर तुमच्या धान्यामध्ये होता. याच्यामध्ये टाकलेला पैसा, सुपारी जे काय असेल ते आपल्याला रिटर्न काढून घ्यायचं आहे. प्रत्येक पूजेमध्ये पैसा आणि सुपारी, अक्षदा, हळदी, कुंकू हे कलशामध्ये घालायचंच. त्याच्याशिवाय आपला कलश जो आहे तो पूर्ण नसतो, कारण त्या कलशामध्ये ज्या गोष्टींची गरज आहे ते न घालता नुसतं पाणी ठेवण्याला अर्थ नसतो. आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार होते ढबू मिरची. ढबू मिरचीची रस्सा भाजी तुम्ही कधी खाल्ले न खाल्ले नसेल तर एकदा करून बघा. चिरून घेतल्यात, सगळं बी काढून घेतलं, आलं, लसूण, कांदा, टोमॅटो घातलेला नाही, शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर असेल तर घाला. थोडंसं खोबरं घातले. मी थोडंसं खोबरं घालतेच कारण ते खोबरं मला खपवायचं आहे. तुमच्या दादाला नाही आवडत, पण काय करणार, असंच टाकून देऊ शकत नाही, देवाचे ते नारळ होते. बाकी नॉनव्हेज तुम्ही खाता का वगैरे भरपूर कमेंट येतात. तुम्हाला रेसिपी दिसत नाही म्हटल्यानंतर आपल्या घरात नॉनव्हेज बनवलं जात नाही. अंडी तेवढी कधीतरी आपल्या डॉगींसाठी बनवली जातात. आता ढबू मिरची जी आहे ती तर चरचरीत तेलामध्ये ना डाग पडेपर्यंत मी पहिल्यांदा भाजून घेतली. त्याच्यानंतर तिला साईडला काढून घेतलं आणि जिरं, मोहरी, थोडीशी हळद आणि जे वाटण बनवलेलं होतं, टोमॅटो घालायचा नाही, मी अजून एकदा सांगते, न घालताच भाजी आपल्याला बनवायची आहे. कांदा मात्र तुम्ही पेस्ट करून वापरू शकता जसा मी वापरला आहे, किंवा भाजून वापरा किंवा कटिंग वापरला तरी पण चालेल. आणि आपले घरचे मसाले एवढंच घालून मी मसाला भाजून घेतला. तोपर्यंत गॅस आला, जीवात जीव आला. <laughs> गॅस आला म्हटलं एवढा आनंद होत होता, कारण नशीब ते म्हणतात ना की 4 दिवस पुढं असताना संपलं. जर समजा शनिवार झाला रविवारी संपला असता तर बाकी हे बघा आणायला काय लगेच जाऊन आणलं असतं, एक तासाभरचं काम. पण दादाला त्या कामाचा खोळंबा करायचा नाही आहे, कारण दादाची सध्या कामाची अशी चाल आहे की सगळी इमर्जन्सी आहे, खूप घाई गडबड आहे. समोरच्या पार्ट्यांना त्यांना वेळेत काम पूर्ण करून द्यायचं आहे. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की मी दिवसातील काहीसुद्धा वेळ माझा इतर कुठल्या ह्याला घालवू शकत नाही, कारण मला ते पूर्ण करायचं आहे. त्यामुळं ते आज म्हणतात ना सकाळचं टायमिंग होतं, तेवढ्या ह्याच्यात एक 15-20 मिनटं त्यांनी ॲडजस्ट केलं, गॅस आला. त्याच्यानंतर मग मी म्हणलं चला आता भाकरी तिकडं बनवायच्या. भाजी जी आहे ते इकडं ते येईपर्यंत करून घेतली, कारण का त्यांना पुढे जायला वेळ होऊ नये कामावर. आता जर समजा मी भाजी गॅस आल्यानंतर जर केली असती तेवढा वेळ आणि पुन्हा 15-20 मिनटं गेली असती, म्हणून ते येईपर्यंत इथं माझी भाजी तयार झाली आणि लगेचच पहिली भाकरी जी आहे ती बनवली आणि पहिला जो डबा आहे तो दादाचा पॅक केला. दादा गेले आणि मग त्याच्यानंतर उरलेल्या भाकरी, उरलेला स्वयंपाक. आता मुलं तर शनिवार असल्यामुळे सकाळी गेलती, त्यांना आपलं 10-10 रुपये दिले की त्यांचं तिकडे काम होतं, येई पण टेन्शन नाही. आणि भाकरी वगैरे करून मग सगळ्यांचं डॉगींचं जेवायला घालून सगळं आवरून मग मी निवांत देवपूजा केली. तर ही जी फुलं आज जी काय आलेली होती ना गुलाबाची, ती तोडून आणली, कारण ही जर थोडं उद्या परवा म्हणून ठेवली ना तर ती फुलं पुन्हा जळायला चालू होतात, कारण का आता उन्हाळा जो आहे तो कडक उन्हाळा आहे, त्यामुळे जळायला चालू होतं. असं माझ्या अंगावरची जी कालची तुम्ही साडी बघितली पूजेची शुक्रवारची, ती काय कुठली प्रमोशनची वगैरे साडी नव्हती. जे आपल्या शाळेच्या टीचर आहेत, परवा मी त्यांच्या घरी गेलेले होते बघा, जी शाळा मी शेअर केली, तर ज्या सुप्रिया टीचर होत्या शाळेच्या ओनर, त्यांनी माझी ओटी वगैरे भरलेली होती. ती साडी मला प्रचंड आवडलेली होती, कारण हलकी फुलकी, जसं तुम्ही म्हणता ना की विशिष्ट वय झाले की आपल्याला ना त्या झाकझाकमधनं किंवा हेवी भरलेल्या साड्यांमधनं मन निघायला चालू होतं आणि साधं सिंपल हलक्या फुलक्या क्वालिटी चांगल्या असलेल्या साड्या नेसायला बरं वाटतं. त्यामुळे मला ती साडी फार आवडली, कलर पण मला तिचा आवडला. वास्तुशांतीच्या वेळेला मला कल्पना असू दे किंवा जयश्री असू दे आणि बऱ्याच जणांनी ना माझ्या हिशोबाने खूप छान साड्या आणलेल्या. त्यावेळेला मला मात्र साटंलोटं करणं गरजेचं होतं, कारण बऱ्याच जणांना मी आहेर आणू नका म्हणताना सुद्धा बऱ्याच जणांनी आहेर आणले, मग त्यांना मला रिकामं पाठवायचं नव्हतं, कारण दुसऱ्याचं घ्यायचं आणि त्याला जाताना रिकामं पाठवायचं योग्य नाही. मग इमर्जन्सी कुठं जाणार साड्या आणायला, काय करणार? मग मी काय केलं, त्यांनी एवढ्या चांगल्या चांगल्या आणलेल्या साड्या मी तो विचार न करता जिथल्या तिथं दिल्या, मग त्या तरी मला ठेवता आल्या नाहीत. पण आता जर मला असं कोणी प्रेमाने जर देत असेल आणि ते पण मी कोणाला तर लावण्यासाठीच ही करत असेल तर योग्य वाटत नाही, म्हणून मग मी ती टीचरांनी दिलेली साडी जी आहे ती नेसायला काढली. कधी आता नेसायचं हो न हो, तुम्ही म्हणता की साड्या थोड्याशा नेसत जा नेसत जा, बघूया प्रयत्न असा करत जाईन जेणेकरून त्या व्यवस्थित आपल्या कामी पण येतील. आजची जी देवपूजा आहे ती अशा पद्धतीनं आहे. आजचा व्हिडिओ छोटासा येईल, त्यासाठी मनापासून माफी मागते. ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.